छत्रपती संभाजीनगर शहरात हज हाऊस गेल्या काही वर्षांपासून बांधलेलं असताना आज त्याच्या उद्घाटनाचा योग आला होता. मात्र अल्पसंख्याक आयुक्तालय संभाजीनगरमध्ये करू नये अशी भूमिका घेत काँग्रेसने जोरदार असं आंदोलन केलंय.
शर्म करो, शर्म करो, अरे शर्म करो, शर्म करो. आज उसके सम्मान में, आज उसके सम्मान में, आज उसके सम्मान में, आज उसके सम्मान में काँग्रेस पक्षाचा.
जाहीर निषेध करतो, कारण हे हजसाठी जाण्यासाठी हे काँग्रेसच्या काळात हे हज हाऊस बांधलेलं आहे. हे महायुती सरकार उगाच प्रशासकीय कामासाठी हे हज हाऊस वापरत आहे. त्याचा मी जाहीर निषेध करतो. हे हज हाऊस फक्त हाजीचा जाण्यासाठी वापरण्यात यावं, इतर कोणत्याही कामाला हे हज हाऊस वापरण्यात येऊ नये अशी आमची शहर जिल्हा काँग्रेस समितीतर्फे मागणी आहे. आणि आम्ही मागणी लावून धरणार आहे. तर तुम्ही पण विकास परिषदचं इथे उद्घाटन केलं तरी पण आम्ही 2-3 दिवसात याला ताळे ठोकू, हे आम्ही चालू देणार नाही. आणि हे कोणत्याही परिस्थितीत आम्ही हे
अरे शर्म करो, शर्म करो, अरे शर्म करो, शर्म करो.
आम्ही चालू देणार नाही म्हणजे देणार नाही. शहर काँग्रेस समिती हे जनतेसाठी रस्त्यावर आज उतरलेली आहे. हे विषय जे आहे जनताचा विषय आहे, म्हणून हे काँग्रेस समिती, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी हे प्रश्न धरून या जनतेसाठी, हे हज हाऊस जनतेसाठी आहे, हे कोणाची प्रॉपर्टी नाही आहे. हे मराठवाड्यातून इथे लोक येतात आणि हे उद्देश आहे या हजसाठी जाण्यासाठी. हे जे आहे काँग्रेसच्या काळात बांधलेला हज हाऊस आहे, हे महायुतीने बांधलेला हज हाऊस नाही आहे. म्हणून त्यांनी लक्षात ठेवा, लोकांनी इथे करू नका, कारण हे हज हाऊस बांधलं, ते उद्घाटन पण आम्ही आंदोलन केलं, आम्हाला अटक झाली तेव्हा याचं उद्घाटन झालं, म्हणजे आम्हाला संघर्ष करावा लागला. म्हणून काँग्रेस समिती.